Tambdi jogeshwari मूर्ती फार सुंदर आहे. आफ्रिकन हत्तीचा जसं मुख असतं त्या मुखाची ती मूर्ती आहे. गिरे नावाचे गृहस्थ आता मूर्ती तयार करतात. आधी कुरुंजकर म्हणून होते, ते करत होते. तीन महिने लागतात मूर्ती तयार करायला, कारण मूर्ती पूर्णपणे विसर्जित केली जाते शाडूच्या मातीची, आणि ब्राह्म मुहूर्तावर चतुर्थीच्या दिवशी वगैरे वगैरे ती मूर्ती तयार करतात.
हं. बर.
शास्त्रोक्त पद्धतीने ती मूर्ती तयार केली जाते.
हं.
छोटी तयार केली जाते, कारण ती बसून आपण पालखीतनं किंवा रथावरनं नेली जाते आणि ती जशी पूर्णपणे ती मूर्ती विसर्जित होते आणि पुढच्या वर्षी परत नवीन मूर्ती तयार करण्यात येते.
करेक्ट. हं. बर.
आधी खरं तर हा आवारातच बसायचा, नंतर तो बाहेरपासनं सुरुवात झाली.
प्रॉपर. हां. बर.
Tambdi jogeshwari ही पुण्याची कुलदेवता आहे. म्हणजे काय, तर आता बघशील तर Tambdi jogeshwari जिथं बघते म्हणजे त्यात ती देवी आहे, त्या तिच्या नजरेच्या पट्ट्यात जेवढं गाव आहे ते सगळं कसबे pune हे तर लक्षात येतं आपल्याला.
हं. हं. हं.
म्हणून त्या देवी दे, त्या गावाची रक्षण करती, त्या काय म्हणूयात त्या गावातली सगळे जे लोक आहेत ती तिची बाळं आहेत आणि त्यांची ती आई आहे ही Tambdi jogeshwari.
हां. करेक्ट.
जसं कसबा म्हणजे ग्रामदेवता जो आहे त्याचं मंदिर, त्याचं मंडळ तयार झालं, तसंच ह्या देवीचं सुद्धा मंडळ तयार झालं आणि तिथं काय म्हणूयात मग मूर्ती पूजेला सुरुवात झाली.
हं. हं.